जे म्हणला मी प्रचिती गणेश मनीषा दुगाने मी स्टँडर्ड कांचनजि या वर्गात शिकते आज तीन जानेवारी म्हणजे सावित्री फुले यांची जयंती म्हणून मी आज एक पात्र नाटक साजर करते मी साऊ बोलते नमस्कार नमस्कार ओळखल का मला कोण आहे बरे मी मी सावित्री ज्योतिराव फुलेजी शेरजी म्हणजे कोण माहिती आहे ना व म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले लक्षात आहे ना व शेटजी मला शिकवायला लागले गीताना माझा हात थथर थरथर कापायचे या थरथरणाऱ्या हाताला शेठजींनी आधार दिला तो हात कधीच नाही सोडला बघा शेठजींनी मला लिहायला शिकवलं वाचायला शिकवलं आणि त्यांच्यासारखा मोठा विचार करायला शिकवलं बघा म्हणायचे शेजींची बायको लिहायला शिकली वाचायला शिकली अशी लोक भाग न बडबडत होती आणि अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिळेवाड्यात पहिली मुलीची शाळा काढली ही खबर सगळी कडे वाऱ्यासारखी पसरली बघा अनर्थ झाला अनर्थ झाला अशी लोक आरडाओरडा करू लागली एकीकडे एक शेठजी घरोघरी जाऊन मुली गोळा करू लागली त्यांच्या आईवडिलांना समजावत होती आणि एकीकडे एक एक शाळेतल्या शिक्षकांना मारण्याची धमकी देऊ लागल्या शेठजींचा चेहरा पडला ते विचार करू लागले की शिक्षकच नसतील तर शाळा कशी शिकवायचे बरं तर मी शेठजींना म्हणाले शेठजी अहो शेठजी विचार कसला करताय मी आहे नव मी जाईल शाळेत मी शिकवेल मुलींना मन घट्ट केला आणि टाकला बाल मी शाळेत जाताना लोक माझ्याकडे टकमका टकमका बघायची म्हणायची फुलांची बायको शाळेत चालली म्हणून माझ्या अंगावर एकदा टाकायचे शेण टाकायचे माती फेकायचे खूप काळी फेकायचं हो एवढंच नाही तर शिव्या पण द्यायच्या म्हणायचे अग सतवे कुठं निघाले तुरु तुरु पण मी नाही त्यांना घाबरले माझ्यासोबत असाच एक प्रसंग घडलेला सांगते बघा नीट लक्ष देऊन ऐका मी अशा शाळेत जाऊ लागली गुरुर भरायला कसा ए सावित्री तू जर हे शिक्षणाचं काम पण नाही केलं तर मी तुझी आग्रशी लाख नाही ठेवणार आया बया काय केला असेल बर मी काय केलं असेल बर मी त्याच्या कानाखाली थडा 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 चार पाच लावून दिला बघा त्याला म्हणाले अरे हो बघा. मी शाळेत गेल्यावर मुलींचे चेहरे पाहिले. त्या पाठीवर pencil न्या लिहित होत्या. जणू काही त्यांचं भविष्य लिहित आहेत. या मुली घरदार सांभाळून विविध आघाडीवर आहेत. हे पाहून माझ्या मनाला खूपच आनंद होत आहे आणि यातल्याच काही जणी अंधश्रद्धा व कर्मकांडाला बळी पडत आहे हे पाहून माझ्या मनाला अत्यंत दुःख होत आहे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते जे ज्योती जे क्रांती धन्यवाद